ताप आलाय का देहाला आलाय? ते म्हटले तुम्ही कोणाचा विचारलं त्याचाच सांगतोय मी, आत्म्याला ताप येतोय कुठे? <laughs> स्वामी म्हटले शबास शबास, वा वा वा. <laughs> ते पण
हुशार होते. बी ए फर्स्ट क्लास होते त्या काळामध्ये.
बाप.
फर्ग्युसनमध्ये झालं होतं,
अच्छा.
B A pass.
Fergusson college पुण्यातलं.
हां हां हां.
म्हणजे सगळ्या कॉलेजमध्ये मुख्य कॉलेज आहे
अच्छा.
ते. मामाचं शिक्षण दिलं
फर्ग्युसनमध्येच. हं.
त्या फर्ग्युसनमध्ये त्या काळामध्ये बी ए बी ए होते, फर्स्ट क्लास होते. इंग्रजी काय स्टँडर्ड होतं.
अरे बापरे.
तेव्हा ते बोलायचे म्हणून आम्हाला सांग, कधी कधी पत्र आल्यानंतर मला म्हणायचे लिहि, मी सांगतो.
हां,
इंग्रजीत पत्र लिहून मी मी लिहायचं आणि त्यांनी कधी कधी स्पेलिंग चुकायचं.
मग तुम्ही लिहायचे. <laughs> वा वा.
स्टँडर्ड लोक होते.
अ, कोणी मोठे बाबा असताना.